नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की steps to crack combine group C pre. म्हणजे जर तुम्ही आता कंबाईन ग्रुपची जर सी गटाची जर परीक्षा देणार असाल, पूर्व परीक्षा जे की मे मध्ये होणार आहे, तर त्यांच्यासाठी कोणत्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, एक नवीन जर सुरुवात तुम्हाला करायची असेल गट क साठी तर त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा. जे कोणी गट ब ची आता पूर्व परीक्षा आपली होणार जी आहे ती पुढील महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये, तर त्याची तुम्ही ऑलरेडी तयारी तुमची झालेली असेल, तुमच्या उजळणीसुद्धा चालू असतील. पण जे कोणी आता गट क साठी पूर्णपणे झोकून देऊन शंभर टक्के तुमचे इफर्ट जर तुम्ही लावणार असाल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचे, एक नवीन सुरुवात तुम्ही कशी करू शकता किंवा हे पॉईंट्स जे आहे ते बेस आहे, तर या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर निश्चितपणे तुमचा बेस रेडी होऊन की आपल्याला ह्या प्रोसेसमधून जावंच लागणार आहे ॲट एनी कॉस्ट. त्यांनीच जे आहे ही जर तुम्ही प्रोसेस फॉलो केली तर तुमची प्रीची जी एक्झाम आहे ती थोडीशी तुमची जे आहे ते सिक्युअर तुम्ही होऊ शकाल जर ह्या प्रोसेसमधून जर तुम्ही जात असाल तर. ठीक आहे, ऑलरेडी सगळ्यांना प्रोसेस माहिती आहे, फक्त एकदा पुन्हा एकदा रिमाइंड करून देण्याची गरज असते. कारण दिवस बघा, आता जर तुम्ही कंबाईन गट ब ची तयारीसाठी तुम्हाला इतका भरपूर टाइम मिळाला, मग काही जणांनी दिवस असेच घालवले असतील, त्यांना आता प्रेशर आलेलं असेल डेफिनेटली. तर ते प्रेशर कशामुळे होतं, यातली कुठली तरी तुम्ही एखादी प्रोसेस जी आहे ती मिस केलेली असेल, कुठली तरी स्टेप एखादी मिस केलेली असेल, त्याच्यामुळे तुमच्यावरती प्रेशर आलेलं असेल. हीच जर चूक जर तुम्हाला गट क साठी करायची नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनल तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण जे महत्त्वाचं कंटेंट आहे तेच आपल्या चॅनलवरती येत राहतं. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. तर चला सुरुवात करूया. तर steps to follow combine group C. आता तुम्हाला कोणत्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, तर एक पहिली स्टेप आहे रेफरन्स बुक. ओके, तुमच्याकडे दर्जेदार रेफरन्स बुक असणं गरजेचे आहेत. I hope सर्वांच्याकडे असतील. प्रत्येक विषयाची रेफरन्स बुक तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. आता तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के काय आहे, तर या तीन स्टेप्सना आपण वेटेज दिलेला आहे. ओके, तर पहिली रेफरन्स बुक म्हणजे संदर्भ पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचे आहे, सर्वांच्याकडे असतील I hope. दुसरी स्टेप अशी आहे की पी वाय क्यू, ह्याला सुद्धा वेटेज आपण समान ठेवलेलं आहे. आणि तिसरी स्टेप आहे रिव्हिजन, ह्याला सुद्धा वेटेज आपण समान ठेवलेलं आहे. नुसतंच रेफरन्स बुक वाचून तुमची प्रिलिम निघेल का, तर याचं उत्तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असू शकतं. आता ज्यांचं एकदम आकलन क्षमता जास्त आहे पण त्यांनी जर पी वाय क्यू सोडवले नाहीत तर त्यांना कळणार देखील नाही, त्याच्यामुळे आपण इथे काही सांगू शकणार नाही की काय होईल. त्याच्यामुळे ह्या तिन्ही स्टेपमधून पी वाय क्यू जरी सोडवले, जर रिव्हिजन जर केलं नाही तर पुन्हा कन्फ्युजन होऊ शकतं. त्याच्यामुळे ह्या तीन स्टेप अतिशय महत्त्वाच्या आहेत, रेफरन्स बुक, पी वाय क्यू आणि रिव्हिजन. ह्या जर तुम्ही तीन स्टेप फॉलो केल्या तर निश्चितपणे तुमचं प्री निघण्याचा मार्ग जो आहे तो अतिशय तुमचा सोपा होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर सर्वांच्याकडे सगळंच असेल. आता हे थोडंसं आपण थोडंसं याचं विश्लेषण सुद्धा आपण करूया. तर हे तीन स्टेप्स तरी तुम्हाला कळाल्या. एक, तुमच्याकडे रेफरन्स पुस्तक असणं गरजेचं आहे.
pyq असणं गरजेचं आहे आणि रिव्हिजन तुम्ही करणं फार गरजेचे आहे. प्रत्येकाला वेटेज आपण जर कॅल्क्युलेट केलं तर हंड्रेड पर्सेंट तुमचं जे आहे ते तुमचं वेटेज ह्या तिन्ही पॉईंटला मिळून राहील. कुठला जरी एक यातला पॉईंट मिस झाला तर तुम्हाला फार मोठा फटका जो आहे तो एक्झामला बसू शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी हे तीन पॉईंट्स, तीन घटक जे आहेत ते जे आहे ते लक्षामध्येच ठेवा, कारण आता जवळपास एकशे नऊ ते एकशे दहा दिवस उरलेले असेल ज्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवतोय तिथून, ठीक आहे. जर उद्या बघितलं तर दिवस हळूहळू ते कमी होत जातील, पण ज्या दिवशी हा मी व्हिडिओ बनवतोय त्या दिवसापासून एकशे नऊ ते एकशे दहा दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. अजूनही देखील चांगला वेळ आहे. व्यवस्थित जर नियोजन करून जर हे तुम्ही तीन पॉईंट लक्षात ठेवून जर केले प्रिपरेशन तर निश्चितपणे तुमची पूर्व परीक्षा निघाल्या तरी काही सुद्धा हरकत येणार नाही. पण हे स्टेप्स तुम्हाला फॉलो करावे लागतील, कुठली स्टेप यातून मिस आउट करून चालणार नाही. आता रेफरन्स बुकचा जर विचार केला आपण तर ॲटलिस्ट एक स्टँडर्ड बुक सर्वांनी तुम्ही वापरा. ऑलरेडी रेफरन्स बुकची यादी तुम्हाला कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती मिळेल, आपल्या देखील यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. कुठलंही एक स्टँडर्ड पुस्तक तुम्ही वापरा ज्यामधून मॅक्झिमम क्वेश्चन येण्याची शक्यता असते आणि त्याला व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी अजून एखादं पुस्तक वापरा, एक एक बेस म्हणून वापरा, ठीक आहे. समजा तुम्ही पॉलिटीसाठी कोळंबेंचं पुस्तक वापरताय तर त्याला एक बेस म्हणून तुम्ही लक्ष्मीकांतचं वापरू शकता जर तुमच्याकडे तितका वेळ असेल तर, ठीक आहे. जर तितका जर वेळ नसेल तर त्याच्यापेक्षा अजून कुठलं लहान आहे किंवा जर तुम्ही pyq जर सोड सोडवायला तुम्ही चालू केलं तर pyq मध्ये जे काही पुस्तकामध्ये नसेल ते तुम्ही तिथे ऍड करू शकता. पण एखादं व्हॅल्यू ॲडिशन असणं तुमच्या गरजेचं आहे. एक बेस म्हणून तुम्ही कुठलंही पुस्तक वापरा कोणत्याही विषयाचं, मग मग ते आधुनिक भारताच्या इतिहासाला एक वापरा, तिथं समाधान महाजन यांचं पुस्तक वापरू शकता. मग त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी तुम्ही तिथं इलेव्हनचं स्टेट बोर्डचं पुस्तक जे आहे त्या त्यामधून त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करू शकता, किंवा अजून एखादं ग्रोवरचं पुस्तक असेल तर त्यामधून तुम्ही त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करू शकता. अजून वेगवेगळे पुस्तक आहेत, मात्र कुठलंही एखादं घ्या, एक बेस म्हणून वापरा की ज्यामधून क्वेश्चन येण्याची शक्यता असते. आता ते मी एकच का म्हणतोय, कारण ॲटलिस्ट एक तरी पुस्तक तुमचं प्रॉपररित्या वाचून व्हायला पाहिजे, ठीक आहे. तुम्ही नुसता विचार काय करता की स्वप्नाच्या दुनियेमध्ये राहून तुम्ही विचार करत राहता की मला ही पोस्ट मिळेल, पण ती पोस्ट मिळण्यासाठी ज्या ॲक्शन घ्यायला लागतात त्या तुम्ही कुठेतरी कमी पडता. त्याच्यामुळे ॲक्शन घ्यायसाठी ॲटलिस्ट एक तरी पुस्तक आपलं व्यवस्थित वाचून व्हायला पाहिजे आणि ते एक पुस्तक वाचता वाचता एखादं व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला त्याच्यामध्ये करणं क्रमप्राप्त ठरतं, ठीक आहे. सो असे मॅक्झिमम दोन, एक एक बेस म्हणून चांगलं अतिशय चांगल्या पद्धतीने करायचं आणि एक व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी ज्या तुम्ही बेसमधून एखादं पुस्तक वाचता, समजा तुम्ही क्रिप्स मिशन वाचत असाल किंवा क्रिप्स योजना जर वाचत असाल तर ती पहिला एका बेसमधून वाचून घ्यायची आणि दुसऱ्या पुस्तकामध्ये क्रिप्स इन्फॉर्मेशन बद्दल काही जर वेगळी माहिती असेल तर ती त्या बेसमध्येच ऍड करायची तुम्हाला. म्हणजे एक स्टँडर्ड पुस्तक तुम्हाला इथं वापरायचं आणि एक व्हॅल्यू ॲडिशनसाठी एखादं पुस्तक तुम्हाला वापरावं लागेल. तरी झालं पहिला पहिला पॉईंट झाला याच्यामध्ये. नंतर तुम्हाला काही डेली टार्गेट जे आहे ते तुम्हाला सेट करावे लागणार आहेत, ओके. मग ते डेली चॅप्टर्सचे चॅप्टरचं टार्गेट असेल ज्यांचं ऑलरेडी सगळं वाचून झालेलं असेल, किंवा त्या चॅप्टरमधले एखाद्या विशिष्ट पॉईंटचं टार्गेट जे आहे हे तुम्हाला सेट करावं लागणार आहे. कुठला तर तुम्ही कसं टार्गेट हे तुम्ही कसं तुमचं डेली टार्गेट शेड्यूल ठरवता त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड राहतात. तर त्याच्यामुळे तुमचं टाइम टेबल जे आहे ते फिक्स असलं पाहिजे की मला आज काय वाचायचं आहे आणि उद्याचं टार्गेट जे तुमचे पॉईंटचे असतील ते तुम्हाला आजच एका नोटबुकमध्ये मेन्शन करून ठेवायचे आहेत. आपल्या चॅनलवरती त्याच्या संदर्भातले सगळे व्हिडिओज मी बनवून ठेवलेले आहेत, तुम्ही जाऊन एकदा व्यवस्थित सगळं बघत चला. ठीक आहे. सो पॉईंटचं टार्गेट असेल किंवा चॅप्टरचं टार्गेट असेल हे तुम्हाला डेलीच्या डेली सेट करायचे आहे. जे काही तुमचं पुस्तक बेस बेस बुक तुम्ही ठरवलेलं असेल त्यामधून, एखादं व्हॅल्युएशन पुस्तक तुम्ही ठरवलेलं असेल त्यामधून. तर हा दुसरा पॉईंट याच्यामध्ये लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला त्याची रिव्हिजन करायची आहे. तर रिव्हिजन करताना जे काही तुम्ही बेस बुक ठरवलेलं असेल, जे काही तुम्ही पॉईंट्स ठरवले असेल, आणि जे वाचताना तुम्ही जे पॉईंट्स हायलाईट केलेले असतील किंवा जे लिहून तुम्ही काढलेले असतील शॉर्टमध्ये, तर त्याची तुम्हाला सारखी रिव्हिजन देखील करायची आहे. ठीक आहे, तर रेफरन्स पुस्तकाची. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर त्याच्यावरती एमसीक्यू सुद्धा आलेली एमसीक्यू बघा किंवा तुम्ही स्वतः ट्राय करा की बाबा याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. तिथे एखादा क्वेश्चन मार्क तिथं सिम्बॉल तुम्ही बनवून ठेवू शकता किंवा त्याच्यावरती तुम्ही आता रायटिंगमध्ये जास्त वेळ घालवू नका, तिथं सिम्बॉलमध्ये लिहून ठेवा किंवा आलेल्या पीवायक्यू मधून जर त्या कन्सेप्टवरती एखादा प्रश्न आलेला आलेला आहे का तो एकदा बघून घ्या, म्हणजे तुमचा तिथं पॉईंट जो आहे तो क्वेश्चनच्या फॉर्मॅटमध्ये देखील क्लिअर आउट होऊन जाऊ शकतो. ठीक आहे. आणि आता आपण डिस्कस केलं की check any P Y Q coming from that, म्हणजे जर एखादा पीवायक्यू जर त्यामधून आलेला असेल तर तुम्ही तिथे मेन्शन आउट करू शकता की बाबा हे तर फक्त सगळ्या पीवायक्यू तिथे लिहायचं नाही, फक्त पीवायक्यू असा त्या कन्सेप्टच्या समोर फक्त पीवायक्यू याच्यावरती आलेला आहे आणि त्या ज्याच्यावरती आलेला आहे त्याला फक्त तुम्ही अंडरलाईन केलं किंवा हायलाईट केलं तरी देखील चालू शकेल. म्हणजे तो पॉईंट सुद्धा तिथे क्लिअर होतोय, तुमची रिव्हिजन देखील होते, तुम्ही त्याच्यावरती अजून एखादा एमसीक्यू बनवू शकतो की याचा देखील तिथे विचार केला पाहिजे आणि प्लस पीवायक्यू तिथे येणार आहे का याचा देखील तुम्ही विचार करताय, प्लस तुम्ही एक बेस बुक वापरताय आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करताय, ज्या बेस बुकमध्ये एखादा पॉईंट असेल तर तो एखादा व्हॅल्यू ॲडिशन पुस्तकामधून तुम्हाला मिळू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला रेफरन्स बुक जे आहेत हे तुम्हाला क्लिअर करायचे आहेत. म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्क्यांचं वेटेज तुमचं इथे जे असतील ते क्लिअर आउट होऊन जाणार आहे. हे प्रत्येक विषयासाठी लागू होतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा पहिला पॉईंट आहे की रेफरन्स बुक कशा पद्धतीने तुम्हाला क्लिअर करायचे आहेत. नंतर तुम्ही शॉर्ट नोट्स सुद्धा देखील तिथे बनवू शकता. शॉर्ट नोट्स कशाच्या बनवायच्या, समजा तुम्ही लोकसंख्या वाचताय जिओग्राफीचा, जो किचकट चॅप्टर आहे जो तुम्हाला समजत नाही फक्त त्याच्या शॉर्ट नोट्स बनवा, बाकीच्या शॉर्ट नोट्स बनवत बसण्यात काही पॉईंट नाही, तिथे तुम्ही डायरेक्ट हायलाइट किंवा अंडरलाईन देखील तिथे करू शकता. ठीक आहे. आणि जर पॉसिबल झालं, जर तुमची पीवाय का सेकंड पॉईंटमध्ये आपण पीवायक्यू डिस्कस करतो त्यावेळी तुम्हाला मी सांगेलच, तर त्याचे शॉर्ट नोट्स म्हणजे शॉर्ट एकदम अतिशय कीवर्ड्समध्ये हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे, अदरवाईज तुम्ही तिथं हायलाइट जे आहे ते करू शकता. ठीक आहे. तर हा झाला आपला पहिला पॉईंट की रेफरन्स बुक तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. हे पहिलं वेटेज आहे, हे पहिलं तुमचं काम आहे, ह्या प्रोसेसनं तुम्हाला जावं लागणार आहे. दुसरा आहे पीवायक्यू, अतिशय महत्वाचा आहे. नुसतं रेफरन्स पुस्तक वाचून आता काय होणार आहे का, तर होणार नाही. तर त्यासाठी पीवायक्यू म्हणजे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स आयोगाने जे विचारलेले आहे त्या चॅप्टरवरती कशा पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे याचं सुद्धा तुम्हाला जे आहे ते संदर्भ घेणं फार गरजेचं आहे. तो चॅप्टर क्लिअर केल्यानंतर किंवा कन्सेप्ट असताना मागाशी तर तुम्हाला सांगितले की पीवायक्यू घ्यायचं आहे, पण ते सोडून देखील अजून काही क्वेश्चन जास्त त्याच्या त्या चॅप्टरवर विचारलेले जातात. तर असे सगळे तुमचे दुसऱ्या पॉईंटमध्ये क्लिअर होणार की पीवायक्यू तुम्हाला व्यवस्थित प्रॉपररित्या करायचे आहेत.
आता पीवायक्यू करताना फक्त प्रश्न आणि त्याचं उत्तर करू, करू नका, प्रश्न उत्तर आणि त्याचं विश्लेषण किंवा एक्सप्लेनेशन जे आहे हे तुम्हाला त्या पुस्तकामधून वाचायचं आहे. ठीक आहे, पॉलिटी असेल, जॉग्राफी असेल, इकॉनॉमिक्स असेल, ठीक आहे, हे तीन विषय असे आहेत की मॅक्झिमम तुमचं पीवायक्यू ने चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. बऱ्यापैकी प्रश्न तुम्हाला डायरेक्ट पीवायक्यू ने जर तुम्ही केले तर फार मोठा चॅप्टर जो आहे हा पीवायक्यूच्या माध्यमातून तुमचा पूर्ण होऊ शकतो. त्याच्यामुळे सगळे पीवायक्यू जे आहे ते प्रॉपररित्या करण्याचा प्रयत्न तुम्ही करा विथ एक्सप्लेनेशन. ठीक आहे, एखाद्या पॉईंटवरती समजा परकीय व्यापार धोरण कुठलं जरी त्यांनी विचारलं तर सगळेच्या सगळे परकीय व्यापार धोरण जे आहे ते तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या किंवा त्याचे शॉर्ट नोट्स बनवा, कारण नेक्स्ट टाइम सुद्धा प्रश्न आला तर आपला चुकता कामा नये. म्हणजे एका क्वेश्चनच्या माध्यमातून ती कन्सेप्टच टोटली क्लिअर आउट तुम्हाला करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि प्रश्न उत्तराच्या माध्यमातून अभ्यास सुद्धा अतिशय चांगला होतो. त्याच्यामुळे सगळे पीवायक्यूज विथ एक्सप्लेनेशन अतिशय सुंदर पद्धतीने तुम्हाला वाचून घ्यायचं आहे, जेणेकरून जर भविष्यामध्ये विचारला प्रश्न आपला चुकता कामा नये. नंतर तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर तुम्हाला मी आता सांगितले परकीय व्यापार धोरणावरती अजून कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतो यासाठी थोडंसं तुम्ही तुमचं डोकं लावणं गरजेचं आहे, किंवा अजून कुठला त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो का, तर ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला इथं एक शक्यता जी आहे ते सुद्धा तुम्हाला इथं पडताळून बघायची आहे तो पॉईंट्स वाचताना किंवा पीवायक्यू वाचताना. ओके, त्याच्यानंतर जे पीवायक्यू असतील, जे तुमच्याकडे कुठलंही पुस्तक असेल तर त्याचं शॉर्टमध्ये जे आहे आन्सर किंवा एक्सप्लेनेशन जर तुम्हाला फारच किचकट वाटते तर शॉर्टमध्ये तीन चार ओळीमध्ये तुम्ही त्याचं विश्लेषण जे आहे तुम्हाला समजेल त्या पद्धतीनं तुम्ही लिहू शकता की जेणेकरून पुढच्या वेळेला ते रेफरन्स पुस्तक उघडण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त हे ऑप्शनल आहे, ज्यांना वेळ जातो असं वाटते त्यांनी डायरेक्ट पुस्तकामध्ये हायलाईट करा, ज्यांना असं वाटते की मला हे लिहिल्याशिवाय समजणार नाही त्यांनी त्या पीवायक्यूच्या समोर नक्कीच तीन ते चार ओळीमध्ये तुम्ही लिहू शकता. आणि तिसरा टप्पा जो आहे तो आहे आपला रिव्हिजनचा. पुस्तकं वाचली, पीवायक्यू सोडवले, पण जर रिव्हिजन जर नसेल तर इथं काय होतं मग आपलं दोन पर्यायामध्ये गोंधळ उडतो. तो गोंधळ तुम्हाला दूर करायचा असेल रिव्हिजन करणं फार गरजेचे आहे. ठीक आहे, तर रिव्हिजन जर नाही केल्या तर तुम्ही कितीही काही केलं तर परीक्षेमध्ये पुन्हा तुमचा गोंधळ उडू शकतो. त्याच्यामुळे रिव्हिजन करणं फार गरजेचं आहे. Without revision you can't success. त्याच्यामुळे रिवाईज करा डेलीच्या डेली आणि राईट जे असेल, शॉर्ट नोट्स असतील त्या महत्त्वाच्या असतील त्या लिहून काढा, किंवा तुम्ही ते इम्पॉर्टंट चॅप्टर वाचत असताना महत्त्वाचे तुम्हाला पॉईंट असतात त्याला हायलाईट करा. ठीक आहे, आणि त्याची सतत उजळणी करायची, नुसतं हायलाईट करून थांबायचं नाही, त्याची सतत उजळणी करायची आहे. तुमच्या टाइम टेबलमधला दिवस दिवसभराच्या काही वेळ हा तुमच्या उजळणीसाठी तुम्हाला राखून ठेवावा लागेल. जे तुम्ही टार्गेट पूर्ण करता दिवसभरामध्ये ते उद्या समजा तुम्ही अभ्यासाला करता तर आजच्या दिवसामध्ये काय वाचलं याची एक जर नजर जरी फिरवली व्यवस्थित वाचलेली असेल तर तर तुमची रिव्हिजनच ती होणार आहे. त्याच्यामुळे रिव्हिजन करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे पीवायक्यू सुद्धा तुम्ही डेलीच्या डेली रिव्हिजन करा, विथ एक्सप्लेनेशन त्याचे रिव्हिजन करा. तुम्हाला सांगितले की त्या पीवायक्यूच्या जर शक्य असेल तर पीवायक्यूच्या समोर शॉर्टमध्ये तुम्ही लिहू शकता, अदरवाईज तुम्ही डायरेक्ट पुस्तकामधून जिथे पीवायक्यू ज्या एखाद्या कन्सेप्ट आहे तिथे पीवायक्यू हा शब्द मेन्शन करा आणि त्याला हायलाईट करा ज्या पॉईंटवरती प्रश्न विचारलेला असेल तसा. ठीक आहे, म्हणजे ते तुम्हाला रिव्हिजनला जे आहे ते तुम्हाला बरं पडू शकेल. ठीक आहे, सो यासाठी तुम्हाला दिवसभरामध्ये तुमचं टाइम टेबल ठेवणं फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही गेला तर शंभर टक्के तुम्हाला एक वे मिळेल, एक मार्ग तरी शंभर टक्के मिळेल. पण ह्या तीन <clears throat> प्रोसेसमधला एखादा जरी तुम्ही पॉईंट मिस आउट केला तर तुम्हाला फटका जो आहे तो बसू शकतो. त्याच्यामुळे तीन टप्पे व्यवस्थित सर्वांनी जे आहे ते आत्मसात करून घ्या आणि अभ्यासाला व्यवस्थित प्रॉपररित्या सुरुवात करा, कारण टाइम आहे भरपूर आपल्याकडं. प्रीचाच अभ्यासक्रम मॅक्झिमम मेन्सला आहे जी एस टूच्या ह्याच्या पे पेपरमध्ये, ठीक आहे, दुसऱ्या पेपरमध्ये. त्याच्यामुळे करतानाच व्यवस्थित प्री प्लस मेनची तयारी व्यवस्थित करा. नंतर प्री नंतर तुम्ही मराठी इंग्लिशला हात घालू शकताय, पण आत्ता प्री आणि प्लस मेनचा जो जी एसचा पोर्शन आहे तो सगळा संपवून टाका. निश्चितपणे तुम्हाला एखादी तरी ग्रुप सीमधून एखादी तरी पोस्ट मिळून जाईल. एखादी पोस्ट हातामध्ये घ्या, नंतर मोठ्या पोस्टसाठी निश्चितपणे तुम्ही लढू शकता. पण हातामध्येच काही नाही तर पुन्हा फ्रस्ट्रेशन येऊ शकतं, पुन्हा अशीच वर्ष निघून जातील. त्याच्यामुळे एखादी पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. निश्चितपणे हा व्हिडिओ तुम्हाला सहाय्यभूत ठरेल. नक्कीच तुम्ही सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना कोणाला कंबाईनच्या गट ब आणि गट क साठी जी के टुडेच्या पी डी एफ मराठीमध्ये हवे असतील त्यांना ह्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामध्ये सगळी माहिती जी आहे ते आपण दिलेली आहे, निश्चितपणे घ्या. ते सुद्धा एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये आहे, तुम्हाला निश्चितपणे करंट अफेअर्ससाठी मदत जी आहे ती मिळून जाईल. सर्वांनी चॅनल जे आहे ते आपलं सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.